नमस्कार, सोमनाथ कदम बांडे, कोरेगाव बिवर, तालुका दौंड, जिल्हा पुणे. हे किडा फवारणी यंत्र तयार केलेले आहे आपण. ते पूर्ण ॲटोमॅटिक सिस्टीमने बनवलेले आहे. आत्ता सध्या आपण हाफ किट दिलेलं आहे कलाटे साहेबांना. तर आता हे किट हाफ आहे. अं, वरचं पूर्ण ॲटोमॅटिक सिस्टीम आहे. ट्रॅक्टरच्या सप्लायवरती याला हे केलेलं आहे. याला एस टी पी आणि हे सगळं पूर्वीचंच आहे त्यांचं. हे हाफ किट आहे आपलं, एवढं जोडलेलं आहे. एक नंबर सक्सेस. आता तुम्ही बघू शकता एक पाच मिनटामध्ये की याच्यामध्ये चार सऱ्यांना फवारा कसा चालतोय. एक नंबर चार सऱ्या घेऊन चाललेला ट्रॅक्टर आहे. एक नंबर अं, फवारा चालू आहे. तुम्ही बघत असताना शूटिंगमध्ये चार सऱ्या पूर्ण घेऊन चाललेला आहे. आत्ता सध्या या चार चाकी ट्रॅक्टरला सिस्टीम जोडलेली आहे. हाफ हा हाफच किट जोडलेला आहे आपण याला किडा फवारणी यंत्राचं. अं, जर कुणाला लागत असेल तर संपर्क सोमनाथ कदम बांडे, कोरेगाव बिवर. माझा व्हॉट्सअप नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकवीस साठ. नंबर पुन्हा एकदा सांगतो, ब्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकवीस साठ. पुष्कर त्याला येऊ दे. इकडे बाकीच्यांचे शूटिंग केलं सगळे गोल एरिया. दादा, त्या दोन सोडून तिसरी चालू. हे दोन सोडायच्या ह्या. आणि.